खाली घेऊन जायच्या गाड्या आणि गट क्रमांक
hind kesari चित्र्या. पायरा कोणता याला आज?
गट क्रमांक सोळा मध्ये तास क्रमांक सात.
ससा रामसरचा ससा पायरा. भारत वाघचौरे यांची ब्लॅक बुलेट. गट नंबर किती आपला? तास क्रमांक कुठाली गाडी? मंगळापूर. पक्का भाऊ शिंदे.
दहा हजारामध्ये
काय पक्का भाऊ, पायरा कोण आहे? अहो इकडे उड राहिलंय होईल.
चला बैलगाड्या आला.
चला भारत भाऊ. कुणाला बैल भाया? नाव काय बैलाचं? पिस्टन. कुणाला ताफा? पिपरीशी आली. कोणत्या गटात आहे? अठरा. आदत
क्रमांक सुटला आणि सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल सोन्या, अड्याल करण ड्रायव्हर आणि सोन्याचं निर्विवाद वर्चस्व. पाल्याच्या रणाला होता करण ड्रायव्हर आणि पड्याच्या रणाला होता काळू ड्रायव्हर. दोघांमध्ये काटाकी लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला काळू ड्रायव्हर यांचं निर्वाद वर्चस्व.
आकाश वाडेकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. सुरेश शेठ भोटवार यांना विनंती करतो, आपण सन्मान करायचा.
बाराचा निकाल राखीव ठेवलेला आहे. जो गाडीतून निकाल येईल तोच दिला जाईल. अहो, स्क्रीनवरती दाखवा, स्क्रीनवरती दाखवा. सुट्टीचा घालला निकाल दाखवा बाराचा स्क्रीनवरती.
या ना.
अतिश पवार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो, त्यांना विनंती करतो.
नाही आम्ही नंतर
ओ राजू भाऊ निकम, सगळं दाखवत आहे तुम्हाला आता.
प्रकाश वाळूज यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. अंबरनाथ नगरीचे प्रकाश.
जिकून महेशराव गाडी आली बरं का सुट्टी.
सुंदर गाडी पळाली.
अरे बाबो अंगर गाडी
तास क्रमांक सात दोन धावलेली गाडी. बघा, दुसऱ्याच गटामध्ये गाडी आणली, दोन नंबरला उतरली आणि पळत पळत गेला. तिसऱ्यामध्ये गाडी आणायला गेला आणि आपल्या मालकाला.
कुठाली गाडी? गाडी कुठाली? नाशिक. गटपास झाली.
हो, गटपास झाली.
किती गट क्रमांक किती होता आपला?
एकवीस मध्ये आपला एक दोन नंबर.
ते दोन नंबर होते का? अभिनंदन तुमचं.
नाशिक खंबाळकर आणि दापूरची गाडी हा.
बिना ड्रायव्हरची गाडी आली बुवा ते.
तीन गाड्यामध्ये लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली?
बिना ड्रायव्हरची गाडी आली.
निकाली पंच.
गाडीवर ड्रायव्हरच नाही. हे बाबो, अरे धर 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 धर
गाडी उभी सुटली. गट क्रमांक बारा तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी.
धर.